नमस्कार मित्रांनो, Muramba या मालिकेत उद्याच्या भागात असं दाखवलं आहे की अक्षय हा आजीला विचारत असतो की आजी खरं सांग, तुला जी अवस्था ही कोणी केलेली आहे? आणि इकडं आता इरावतीने आजीला आधीच सांगितलेलं असतं, तू जर काही माझ्याबद्दल सांगितलं तर मी आरोहीला दुधात मिक्स करून काहीतरी देईल आणि तिला कायमचीच ह्या जगातून पाठवून देईल, असं बोलून ती तिला आता ब्लॅकमेल करत असते. आणि तिच्या पुढे आता त्या दोघी ग्लास घेऊन उभे राहिलेले असतात. आणि अक्षय कंटिन्युअस एकच विचारत असतो की आजी अगं सांग, बोल तू माझ्याशी, तुझी ही अवस्था कुणी केली? तेव्हा आजी म्हणते अरे देवा, आता जर मी ह्याला खरं सांगितलं तर ह्या दोघी आरोहीला काहीतरी करतील, मला आता खोटंच बोललं पाहिजे कारण की माझ्याकडे ऑप्शनच नाही. आणि इकडे रमाचा मित्र ही म्हणत असतो की आजी सांगा नक्की काय झालंय, तुमची अवस्था ही कोणी केली? पण आजी आता आजीचे हात दोन्हीही दगडाखाली असतात. आजी खोटं बोलते की माझी ही सगळी अवस्था रमाने केली आहे. असं बोलल्यानंतर ना अक्षय तसंच रमाचा मित्र दोघंही खूप शॉक होतात. त्या दोघांनाही कळत नाही आजी अशा का बोलतायत आणि अक्षयला पण विश्वास बसत नसतो की आजी अशी नक्की का बोलते. पण आजीचा नाईलाज असतं, आजी हे उत्तर देते की माझी अवस्था रमाने केली आहे. आणि इकडे रमाचा मित्र अक्षयला म्हणतो की सगळ्यात जास्त प्रयत्न आजीपर्यंत पोहोचण्यासाठी रमाच करत होते आणि तू ह्यांच्यावर कसा काय विश्वास ठेवू शकतो, हे सगळे ह्या बाईमुळं होत आहे, म्हणजेच ह्या इरावतीमुळे. आता इकडे अक्षय त्याला गप्प करतो. इकडे तो घरी निघून येतो आणि रमाला झालेला सगळा प्रकार सांगतो. रमा म्हणते मी इथे थांबून तिथली परिस्थिती नाही बदलू शकत आणि मी तिथे जाऊ नाही शकत, आता मी काय करू? हे सगळं अण्णासाहेब ऐकतात. रमाला होणारा त्रास हा अण्णासाहेबांना बघवत नसतो. अण्णासाहेब ऑफिसमध्ये जातात आणि अक्षयला बोलवून घेतात आणि त्यांच्यापुढे चेक टाकतात. तिथे ते अण्णासाहेबांनी सही केलेला चेक अक्षयसमोर फेकतात आणि म्हणतात यावर सही कर आणि तुला वाटेल ती संख्या लिही आणि कायमचा माझ्या मुलीच्या आयुष्यातनं निघून जा. असं बोलल्यानंतर ना अक्षय अण्णासाहेबांकडे गप्पपणे बघतच असतो. अक्षयची परिस्थिती आत्ता खूपच खराब असेल, त्यात अण्णासाहेबांनी त्याला जॉब सोडायला सांगितलेला असतो. आता खरंच अक्षय जॉब सोडेल का, रमाच्या आयुष्यातनं निघून जाईल का, हे पाहण्यासाठी विसरू नका Muramba आणि आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.